नमस्कार, मी प्रिया, Priya's मराठी vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं सा स्वागत आहे. तर बघा, मी भरपूर असे व्हिडिओज बनवलेले आहेत मीशो रिलेटेड. मीशो रिसेलिंग कसं करायचं, मीशो सप्लायर अकाउंट ओपन करून तुम्ही कसं तुमचा बिझनेस त्यावरती स्टार्ट करू शकता. ठीक आहे, तर बघा, मी सगळी जेन्युअन माहिती जी आहे मीशोबद्दल की मीशोवरती काम कसं करायचं, तर ते तुम्हाला सांगितलेलं आहे. अकाउंट रिसेलिंगचं कसं ओपन करायचं काय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि मीशोचं रिसेलिंगचं अकाउंट, सप्लायर अकाउंट हे मीशो ॲपवरतीच तुम्हाला अवेलेबल आहेत. तर तुम्हाला कोणाकडेही जाऊन मीशोसाठी काम करण्याची गरज नाही आहे. जो ॲप आहे त्यावरतीच तुम्ही तुमचे फॉर्म वगैरे सगळं भरून, माहिती सगळे डिटेल्स वगैरे भरून तुम्ही मीशोवरती काम कर करायला सुरुवात करू शकता. पण काही काही लोक असे फसले जातात ना, आणि काही लोकांना असं फसवलं जात आहे आता मीशो स्कॅम रिलेटेड की तुम्ही आम्ही तुम्हाला मीशोवरती तुम्हाला काम करायचं आहे ना, तर तुम्ही बघा असं असं फॉर्म भरा आणि असं फॉर्म भरल्यानंतर तुम्ही आमच्याबरोबर मीशो टीमबरोबर जॉईन व्हाल आणि त्यानंतर तुम्हाला महिन्याला दहा पंधरा वीस पंचवीस सॅलरी सुरू होणार आहेत असं लोकांना फसवण्यात येत आहे. मीशोच्या नावाखाली असे स्कॅम होत आहेत मोठमोठे. तर तुम्हाला सांगते मी, अजिबातही या गोष्टीला प्लीज बळी पडू नका. कालच एका इंस्टाग्रामवरती एका मुलीचं मी रील बघितली की ती अक्षरशः तिचे आठ हजार रुपये बँकमधून डायरेक्ट कट झालेले आहेत. तर का तर तिने पण असंच केलं की मीशोवरतून आपण काम, आपल्याला काम भेटणार आहे, महिन्याला सॅलरी भेटणार आहे. त्यामुळे तिने काय केलं, त्या लोकांनी तिला लिंक पाठवली. लिंक पाठवल्यानंतर तिने ती ओपन केली आणि जसं जसं त्यांनी तिला सांगितलं तसं तसं ती ते करत गेली. आधार कार्ड, पॅ आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळ्या डिटेल्स दिल्या. त्यानंतर तिने जे तिचे बँक अकाउंटला जे आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक होतं ते पण तिने अकाउंटचा आधार कार्डचा नंबर, अकाउंटचं ते सगळे डिटेल्स अशा त्या लोकांना दिल्या तिने आणि त्यांनी तिला एक ओ टी पी पाठवला. ओ टी पी पाठवल्यानंतर तिने ते ओ टी पी त्यावरती टाकला आणि तिचे पैसे सगळे जे म्हणजे आठ हजार रुपये काही असतील तिच्या बँक अकाउंटमध्ये ते सगळे तिचे मायनस झाले. तर ती खूप असं म्हणजे तळमळ करत होती की माझं मीशो स्कॅम झाला, माझ्याबरोबर मीशो स्कॅम झाला. मी तुम्हाला ह्यासाठीच सांगते, बघा सगळे व्हिडिओ तुम्ही माझे बघा, त्यात मी कुठेही असं सांगितले नाही की आपण स्वतः मीशो म्हणजे आपल्याला कोणीतरी मीशोचं कोणीतरी लोक आपल्याला आपल्याला कोणी जॉईन करून घेणार आहे कंपनीचे लोक आणि मग आपण त्यांच्याबरोबर काम करणार आहोत आणि पै महिन्याला पंधरा हजार पंचवीस हजार रुपये अशी आपल्याला सॅलरी मिळणार नाही. अजिबात असं काही मी सांगितलेलं नाही आहे आणि असं काहीही नसतं मीशोच्या बाबतीत. जो ॲप आहे रिसेलिंगसाठी, सप्लायरसाठी, ते सगळं ॲपवरती आहे. तुम्ही ॲपवरती जे अकाउंट म्हणजे मीशो ॲपने असं जे अकाउंट आहे त्यावरती सगळे डिटेल्स वगैरे, बँक डिटेल्स वगैरे हे फिलअप करायचे ते ॲपवरती आहे. तुम्ही ते कोणालाही मीशो थ्रू कोणालाही असं तुमचे बँक डिटेल्स देऊ नका, कोणालाही काही अशी माहिती देऊ नका. आणि मग नंतर काय होतं की मीशो स्कॅम होतो आणि मग तुम्ही बोलता की मीशो मुळे आमचं स्कॅम, मीशो स्कॅम झाला, मीशो तुम्ही मीशोला बदनाम करताय, असं अजिबात नाही. मीशोच्या नावाखाली बाकीचे इतर लोक आपली पोळी भाजून घेत आहे असं गोष्टी होत आहेत. त्यामुळे आज मला हा व्हिडिओ बनवण्याचं गरज वाटली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. अजिबातही असं कोणाला तो लिंक ओपन करू नका मीशोची वगैरे. कोणी असं सांगत असेल तुम्हाला की आम्ही मीशोच्या कंपनीत आहोत आणि तुम्हालाही जर जॉब करायचा असेल तर तुम्ही अशी अशी <clears throat> bank details द्या, तुमचा आधार नंबर द्या, पॅन कार्ड नंबर द्या, असं करा तसं करा, अजिबातही तसं करू नका. आपण शिकलेले आहोत, आपल्याला चांगलंच समजतं. मीशो ॲपवरती सगळं रिसेलिंग आणि सप्लायर अकाउंट आहे, त्यावरतीच तुम्हाला तुमची जेन्युअन काय जी डिटेल माहिती आहे ती द्यायची आहे. त्यामुळे अशा खोट्या लोकांना अजिबात बळी पडू नका आणि तुमचं जे काही मेहनतीचे पैसे आहेत ते अजिबातही कुठेही वाया घालू नका, कारण असे फ्रॉड खूप होत आहेत. तुम्ही त्यापासून वाचवावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी भरपूर व्हिडिओ असे मीशो रिसेलिंगवरती, मीशो सप्लायरवरती, मीशोबद्दल मी माहिती देते. त्यामुळे मला ही गरजेचं वाटलं की हे पण माहिती तुमच्याबरोबर शेअर करावी की मीशो असं काही करत नाही आहे. जे काही तुम्हाला बँक डिटेल्स वगैरे द्यायचे असते ते ॲपवरती आहे. कुठलेही मीशोचे कंपनीचे लोक येऊन तुम्हाला ॲड करतील, त्या कंपनीमध्ये कामाला लावतील, असं काही नाही आहे. आपण जे काही तुम्हाला मीशोवरती काम करायचे ते ॲपवरती सगळं दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन करा. तिथे त्या डिटेल्स तुमच्या सगळ्या सेफ राहणार आहे, कुठेही लीक होणार नाही आहेत, कोणालाही जाणार नाही किंवा मीशो ॲप कुठेही तुम्हाला त्या तुमच्या डिटेल्स वगैरे काय कोणाला पाठवणार नाही आहे. पण हे जे तुम्ही मीशोच्या नावाखाली जर असं करत असाल तर अजिबातही ते करू नका आणि सावध राहा. आणि मग नंतर तुम्ही बोलता की मीशोमुळे स्कॅम झाला, मीशो स्कॅम झाला. मीशो मीशोला अजिबातही बदनाम करू नका, कारण मीशोच्या नावाखाली इतर लोक खूप त्या गोष्टीचा फायदा उचलत आहेत आणि असे लोकांना फसवायचं काम करतायत. त्यामुळे तुमच्या तुम्हाला मी खरंच कळकळीने विनंती करते, अशा लोकांना बळी पडू नका. <clears throat> इतकं मला गरजेचं वाटलं म्हणून मी सांगितलं. आणि आता शेवटी मी तुम्हाला सांगते बघा, तुम्हाला मीशोवरती म्हणजे जे रिसेलिंग करायचं असेल ना किंवा मग सप्लाय आपलं स्वतःचा बिझनेस त्यावर सुरू करायचं असेल ना, तर तिथे आहे ना सप्लायर अकाउंट आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमचं जे काही डिटेल्स आहे ते द्यायचं. ते एकदम जेन्युन आहे, अजिबात फेक नाही आहे. पण असं तुम्हाला कोणी दुसरी व्यक्ती येऊन जर सांगत असेल की मीशोवरती आम्ही तुम्हाला जॉबला लावून देऊ, हे करू ते करू, तर अजिबातही तसं करू नका. आणि पूर्ण खात्री झाल्याशिवाय किंवा कुठलीही मीशोची लिंक ओपन करू नका. तुम्हालाही चांगलं माहीत आहे, तुम्ही शिकलेले आहात, तर मी मला असं वाटतं अजून जास्त काही सांगण्याची गरज नाही. बरं, शिकलेले लोक जास्त फसले जात आहेत मला तरी असं वाटतंय. कारण आहे ना काय होतंय की लोकांना असं वाटतंय की हां की आपल्याला जॉब मिळेल घरी बसून, मग आपण छान पैसे घेऊ, वर्क फ्रॉम होम होईल, असं होईल तसं होईल. तर असं काही नाही. तुम्ही तुमचं पार्ट टाईम जॉब दुसरा करा, पण असं मीशोच्या नावाखाली असं कोणाकडूनही फसल्या जाऊ नका, हीच माझी विनंती आहे. आणि हे एवढंच मला इतकं सांगायचं होतं. त्यामुळे तुम्ही कुठंही काही मीशोच्या बाबतीतच नाही, कुठेही तुम्ही काही तुम्हाला हे असेल अजिबातही लिंक वगैरे काही करू नका. त्या मुलीचे आठ हजार रुपये गेले. खूप क वाईट वाटते असं ऐकून की मीशोच्या नावाखाली लोक आता असंही करायला लागलेत आणि पैसेही लोकांकडून असे लुबाडण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे तुम्ही असं काही करायचं नाही. ओ टी पी वगैरे कोणालाही काही शेअर करायचं नाही आहे. आणि मीशो काही तुम्हाला ओ टी पी मागत नाही. हे सगळं तुम्हाला फक्त तुमचे डिटेल्स भरायचे आहेत आणि बँक डिटेल्स का तर ते तुमच्या अकाउंटवर पैसे येतील म्हणून बँक डिटेल्स हवेत. बाकी दुसऱ्या गोष्टीसाठी ओ टी पी वगैरे मागणं हे मीशो अजिबातही करत नाही. त्यामुळे असं तुम्ही कृपया करून असं करू नका, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला व्हिडिओ माहीत युजफुल वाटला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि काही क शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, चला आजसाठी इतकंच. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.